गेल्या 15 दिवसांपासून आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्यावरून सुरू असलेला वाद जुना पुतळा बसवावा या बहुमतावर आज येऊन पोहोचला. ग्रामसभा निरीक्षक तथा सूचक विकास चौरे यांनी हे प्रकरण खाजगी जागा मालक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे टोलावले. देवगाव ग्रामस्थांनी बहुसंख्येनं जुना पुतळा पुन्हा बसवण्यासाठी पाठिंबा दर्शवला. गावातील आबालवृद्धांसह महिला भगिनींनी देखील जुना पुतळा बसवावा अशी आग्रही मागणी बहुमतानं केली. सन 2011 साली स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांनी लोकवर्गणीतून आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा देवगावात उभारला. मात्र आमदार लहामटे यांनी सन 2023 रोजी राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याभोवती सुशोभीकरण करण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. सद्यस्थितीत या ठिकाणचं काम प्रगतीपथावर आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे सदर ठिकाणचा पुतळा काढण्याची एस्टिमेट तरतूद नाही.
नवीन पुतळा बसवण्यासंदर्भात इस्टिमेटला कोणतीही तरतूद नाही.
ओके.
मात्र वाळे यांच्या सांगण्यावरून पुतळा काढण्यात आला असल्याची चर्चा सुरू आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा काढून अस्वच्छ ठिकाणी ठेवण्यात आला. त्यानंतर घडलेल्या सर्व घटना आपण सर्वांना ज्ञात आहेत. या सर्व घटना घडल्यानंतर स्वतः देवगाव ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी प्रशासक धाकतोडे हे होते. सुरुवातीला दोन्ही बाजूच्या गटातील नागरिकांनी आपापली मतं मांडली. मात्र उपस्थित असलेल्या 80% नागरिकांनी पुतळा ज्या पद्धतीनं काढला त्या पद्धतीवर नाराजी दर्शवली. गावातील मोजक्या 10 ते 15 तरुणांनी नवीन पुतळा बसवावा यास सहमती दर्शवली.
नवीन पुतळा येणार आहे म्हणजे आपल्या गावात चांगलं काम येणार आहे. जो नवीन पुतळा येणार आहे तो आपल्या आपल्या गावच्या विकासासाठी आपला अभिमान आहे, आपली अस्मिता आहे. तरी ग्रामस्थांना विनंती आहे की जो निर्णय येईल तो सर्व ग्रामस्थांचा असणार आहे. नवीन पुतळा बसवायची की नाही, माझी विनंती आहे ग्रामस्थांना, मी तर म्हणतो नवीन पुतळा बसवायचा आहे.
तर खाली बसलेल्या सर्वच नागरिकांनी जुना पुतळा बसवावा अशी मागणी केली. ही सर्व घटना अकोले टाइम्सच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
जुना तो सोना जुनाच पुतळा बसवायचा, नाही तर आम्ही काय करू? महिला त्याचा विचार नाही करणार.
आमचा म्हणणं आहे तोच जुना पुतळा बसवायचा, दुसरा नाही. आता प्रत्येक वर्षाला, प्रत्येक 5.5 वर्षाने ओढलेला त्यांचे पुतळा बसवायचा का?
त्यानंतर हा वाद पोहोचला स्मारकाच्या खासगी जागेवर. लक्ष्मण भांगरे यांच्या मालकीत हे स्मारक असून त्यांच्याच शेजारी असलेल्या एका शेतकऱ्यानं ही जागा आमच्या मालकीची असू शकते असा दावा केला. तर आमच्या स्मारकाला कोणताही विरोध नाही असं त्या शेतकऱ्यानं सांगितलंय. शेवटी ग्रामसभा निरीक्षक विकास चौरे यांनी या प्रकरणाचा चेंडू सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जागा मालकाकडे भिरकावला.
आपण सर्वजण इथं आलेला आहात. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या या भागामध्ये ग्रामसभा झाली आणि तिला इतकं महत्त्व असेल हे कदाचित आपल्या महाराष्ट्रातील पहिले उदाहरण असेल. ग्रामपंचायतीला विरोध असणं म्हणजे ही काही चुकीची गोष्ट नाही आहे. तुमची लोकशाही जी आहे जिवंत आहे, म्हणून तुम्ही सर्वजण इथं आलेला आहात. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपलं अभिनंदन देखील करतो. आणि आपला जो आता हा निर्णय आहे, निर्णय म्हणजे आपल्याला मगाशी सांगितलेला आहे की पुतळा बसवायचा का नाही बसवायचा हा ग्रामपंचायतीचा विषय राहणार नाही. हा PWD आणि ते मालक हा यांचा जमीन मालक यांचा हा निर्णय नाही. हे निर्णय सर्वांना मान्य आहे का? सर्वांना? कोणाचा विरोध आहे का या निर्णयाला? मग एकमताने ठराव मान्य करू का? ओके.
यामुळं आज तरी जुना पुतळा की नवा पुतळा बसवायचा यावर एकमत झालं नाही. मात्र देवगाव ग्रामस्थांच्या मनात मात्र जुना पुतळाच बसवावा अशी भावना आहे. त्यामुळे सध्या स्थितीत देवगाव ग्रामस्थ स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांनी उभारलेल्या या पुतळ्याच्या बाजूने असल्याचं दिसून आलंय. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
ती आपण याच्यावरती ग्रामपंचायतीचं नाव लावू शकतो का, एवढं तेवढं त्यांना.
नाही नाही. सर्वप्रथम दस्त नोंदणीकृत असतो तो आपल्याला सातबारा सदरी घेता येतो आणि हा जो दस्त आहे तो नोंदणीकृत नाही, फक्त नोटरी आहे, त्याची नोंद आपल्याला सातबारा सदरी घेता येत नाही. त्यामुळे हा कागद जरी झालेला असला, हा दस्त जरी झालेला असला तरी आज रोजी संबंधित दस्ताची नोंद आपल्या सातबारा सदरी नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.